नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज जुई खुर्दमध्ये संजय चौटाला यांची भारतातील सुप्रसिद्ध म्हैस धर्मा झोटी बघण्यासाठी महाराष्ट्र मुऱ्हा असोसिएशनचे अध्यक्ष आले आहेत आणि आपली पूर्ण टीम आलेली आहे. बघू शकता. सर बोला.
मी बोलू ना?
हो.
हरियाणामधील अतिशय सामान्य पशुपालकांनी केलेली ही एक चमत्कारिक वस्तू आहे.
क्या बात.
आपण म्हणतो जाफर मोठी, जाफर हायटेड, जाफरचं स्ट्रक्चर मोठं, ही जाफरपेक्षा मोठी आहे आणि खरंच मेहनत आहे, यांची मेहनत आहे.
बर.
हे ओनर आहेत, हा, हे स्वतः मालक आहेत चौटाला साहेब.
हे हो
हा, हे मालक आहेत म्हशीचे. आणि लहानपणापासून कसं जपलं जातं, घरच्या मुलाप्रमाणे जपलंय.
भाई साहब जरा खोल के चलाओ ना. सर सर काय वर्णन आहे थोडंसं सांगा शब्दामध्ये.
परिपूर्ण मुरा एका शब्दात सांगायचं झालं तर.
क्या बात. जे आता यूट्यूब चॅनलला आपण बघितली आणि आज समोरासमोर बघितली, काय वाटतं सर?
युट्यूब चॅनलला कळतच नाही म्हैस, हा नॉर्मल वाटते, इथे ती एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे.
बरोबर. आणि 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 जी रक्कम लोक म्हणतात तिचे खरंच एवढे पैसे असतील का, त्याबद्दल काय बोलताल सर?
ते पैसे कमी आहे, ते पैसे कमी लागले, ते पैसे कमी लागले.
क्या बात है, क्या बात. शेतकरी मित्रांनो, हो,
एकसष्ट लाख रुपयाची जी बोली आहे ती कमी बोली आहे या म्हशीसाठी.
क्या बात.
युट्यूब मध्ये ती म्हैस कळतच नाही.
यूट्यूबला म्हैस खूप बारीक दिसते.